नमस्कार सर.
नमस्कार.
अ, मला तुमची ओळख सांगा आणि तुम्ही काय करता हे सांगा.
अ, अ, मी शरद धीवार. माझा एक पॅकिंग आणि पॅकिंग मटेरियल, हाऊसकीपिंग मटेरियल याचा एक बिझनेस आहे. शिवाय गिरीवन म्हणून एक इंडस्ट्री आहे, त्यामध्ये मी सेल्स करतो.
अच्छा सर, मग तुमचा उल्हास सरांशी कसा संपर्क आला?
उल्हास सर खरं तर आमचे लहानपणापासूनचे मित्र आहेत.
अच्छा.
पण तेच बाहेर ऑस्ट्रेलियामध्ये असल्यापासून तो संपर्क थोडासा कमी झाला होता. पण जेव्हा ते पुण्यात आले तेव्हापासून आमच्या परिचयात आहेत, ओळखीचे आहेत. एक फ्रेंडच जो आहे तो लहानपणापासून असल्यामुळे ते संबंध तसेच चालू आहेत.
अरे वा. अ, मग सर तुम्ही उल्हास सरांकडे फायनान्शियल प्लॅनिंगसाठी कधी गेलात, का गेलात आणि मग त्या तो प्रवास कसा होता?
तो प्रवास असा सांगता येईल की उल्हास पूर्वी फायनान्शियलमध्ये करायचा, ज्या काही छोटे मोठे तिकडे ऑस्ट्रेलियाला असतानाही करायचा. पण ही कल्पना त्यांनी पुण्यात आल्यावर आम्हाला सांगितली मित्रांना की अशा पद्धतीनं आपण करायचं आहे किंवा असं हे करू शकतो.
हं.
आणि मग त्या दृष्टीनं ॲसेट प्लसला आमचं ते जॉईनिंग झालं. म्हणजे मे बी उल्हासचा पहिला कस्टमर मी असेल ॲसेट प्लसचा, की पहिली एस आय पी किंवा हे जे चालू केली ती एस आय पी पहिली माझी.
क्या बात है सर. तर कसा होता सर तो प्रवास?
नाही, आणि प्रवास खूप छान. म्हणजे त्यातून उल्हासनं आम्हाला एक आर्थिक साक्षरच केलं.
हं.
पूर्वी ह्या गोष्टी कधी म्हणजे बिझनेस असल्यामुळे भांडवलात पैसे बिझनेसमध्ये गुंतले जायचे, ते पैसे ते असे केले तर कुठंतरी एफ डी, सोनं खरेदी करा, एफ डी करा, अशा पद्धतीनं ते गुंतले जायचे. पण कुठं जमिनी घ्या किंवा अशा अशा पद्धतीत गुंतले गेल्यामुळे एक आर्थिक हे असतं की एस आय पी किंवा ज्यातनं जे मिळणारे रिटर्न जे आहेत ते पाहायची सवय खरं उल्हासनी लावली आम्हाला.
हं. अरे.
नाहीतर जे आहे ते रुटीन जे एफ डी करा, कुठे बँकेत ठेवा, परत पुन्हा लागले की आपल्या भांडवलासाठी काढून घ्या, अशाच पद्धतीचं हे करायचं.
हं. हं.
पण आता एस आय पीच्या माध्यमातून एक चांगलं इन्व्हेस्टमेंट आमचं तयार झालं.
म्हणजे हा सरांनी तुम्हाला एक तो एक वेगळा छान अप्रोच
अप्रोच करून दिला, एक वेगळ्या पद्धतीचा आम्हाला, म्हणजे एक वेगळा टच देऊन गेला तो आम्हाला. आर्थिक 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 टच एक वेगळा दिला आम्हाला त्यांनी.
आर्थिक. अरे नाईस. अ, सर म्हणजे आता तुम्ही आता तुम्ही जर त्यांचे पहिले कस्टमर असाल, ऑब्व्हियसली तुम्ही त्यांचे ज- खूप जुने मित्र पण आहात.
हो,
तर न- या सगळ्या प्रवासामध्ये आता तुम्ही तुमचा बिझनेस आहे, तर बिझनेसमध्ये भांडवल लागतं, कधी पैसे आणि पैशांची कधी एकदम गरज पडते, कधी खूप वेळ आयडल राहतात, त्याच्यामध्ये तो सिस्टमॅटिक अप्रोच सरांनी आणला.
बरोबर. हो.
पण याच्यासोबत सुद्धा असं होतं बऱ्याच वेळेला की हे असून सुद्धा काही कधी काही असं होऊ शकतं किंवा असं झालंही असेल की तुम्हाला वाटलं असेल किंवा अशी परिस्थिती आली असेल की आपण तुमच्या न, जो प्लॅन आहे, फायनान्शियल प्लॅन आहे, त्याच्यापासून कुठेतरी बाजूला जातोय का, इकडे तिकडे होतोय का, तर अशा वेळेला सरांनी कसं मोटिवेट केलं तुम्हाला की यार याच्यावरतीच राहायचं आहे आपल्याला?
नाही, आता काही गोल त्यांनी आमचे हे टार्गेट करून ठेवले, की बाबा आता लेटेस्ट म्हणजे एक उदाहरण आहे, की घर बांधकामासाठी मी बराचसा खर्च केलेला होता.
हं.
म्हणजे साधारण एक पन्नास ते साठ लाखाच्या आसपास तो खर्च खर्च होता. पण तो खर्च करण्याकरता मला काही लोन्स आणि हे घ्यावे लागले. पण आत्ता उल्हास सरांचं एक टार्गेट आहे, की जे आत्ता आपण केलेलं लोन आहे, त्या लोनला एक टार्गेट केलेलं आहे.
हं.
म्हणजे अ, त्यातनं एक अ, जे ई एम आय वगैरे जायचे, तर आता ते ई एम आय आमचे निम्म्यावर आलेले.
हं.
पूर्वी मी एक सिक्स्टी फोर थाउजंडचा ई एम आय भरायचो. तोच आता थर्टी फोरवर आलेला आहे.
वाह!
म्हणजे असे गोल अचीव्ह करत त्यांनी आणलं. आता त्याचं एवढंच लक्ष आहे माझ्या बाबतीतलं तरी, की जे आहे केलेलं जे लोन आहे, ते लोन पूर्णपणे नील करायचं.
हं.
आणि अ, पुढची जी आहे ती वाढवत जायच्या, ज्या इन्व्हेस्टमेंट जे आहेत त्या वाढवत राहायच्या.
हं. तुम्ही आर्थिक साक्षरता हा शब्द किंवा हा वाक्प्रचार मांडलात.
हो.
तुमचा अनुभव कसा होता सर? कारण की आपण असं बघतो आणि म्हणजे अनुभव मला या दृष्टीने विचारायचा आहे, की तुम्ही तर साक्षर झालात. सरांनी तुम्हाला साक्षर केलं.
हो.
आता तुमचा आजूबाजूच्या लोकांना साक्षर करण्याचा तुमचा कसा प्रयत्न असतो आणि तुम्ही कसं सरांसोबत बसून हे करता?
अ, मुळात हा माझा जो एक्सपिरियन्स आहे तो मी शेअर करतो सगळ्यांना, की बाबा तुम्ही बघा, की उल्हास सरांच्या बाबतीत म्हणजे तो अ, एक अ, प्रोफेशनल जरी हे असेल तरी अ, लोक त्यांचं मोटिवेट करणं किंवा त्यांचं एक उद्दिष्टच हे आहे लोकांना साक्षर आर्थिक बाबतीत सक्षम करणं, की त्यातून मिळणारा ब- त्याला पैसा हवा आहे किंवा हे हवं आहे असं, किंवा ब- त्यातनं काही फी घ्यायची असं पण नाही आहे.
हं. हं.
मुळात अ, ब- उद्देशच हा आहे की लोक आर्थिक साक्षर झाली पाहिजे आणि त्याचा प- अ, जो होणारा इफेक्ट जो आहे, म्हणजे जो अ, फायदा म्हणा, तो फायदा जो आहे तो आजूबाजूच्या लोक साक्षर झाल्यामुळे त्याला निश्चित होणार.
हं. फायदा म्हणू आपण. हो. सर, तुम्ही स्वतःला कसं इन्फॉर्म्ड आणि एज्युकेट करता आणि सर त्याच्यामध्ये काय मदत करतात तुम्हाला?
नाही, सर खूप मदत करतात. तर आता अ, सरांचं प्रत्येक बाबतीतच गायडन्स असतो.
हं.
अ, ब- कुठे काही नवीन करायचं असेल किंवा काही मला अ, एखाद्या मोठी ऑर्डर असेल तर मला भांडवल कसं उभं करायचं त्या बाबतीत अ, सल्ला दिला जातो.
हं. हं. हं.
अ, शिवाय काही अ, आर्थिक बाबतीत काही खरेदी करायची असेल, कुठे फ्लॅट म्हणा, गाडी म्हणा, अशा पद्धतीत पण हे केलं जातं.
हं. हं.
अ, आमचे गोल ठ- ठरवले जातात. शिवाय याचं जे आहे म्हणजे अ, मुलांच्या आमच्या मुलांच्या बाबतीतले जे काही शैक्षणिक हे असतील तर ते ठरवले जातात.
हं. हं. खूप ट्रान्सपरन्सी आहे.
ट्रान्सपरन्सी, खूप ट्रान्सपरन्सी.
म्हणजे आणि खूप अ, काय म्हणू आपण त्याला, एक वन टू वन टच आहे.
वन टू वन टच राहतो आणि अ, एक फ्रेंडली वातावरणात, की असं नाही की मी अ, तो माझा कस्टमर आहे आणि हे असा टच कुठे नाही.
हां. हां.
म्हणजे माझ्याच बाबतीत नाही, माझ्या रेफरन्सने जाणारे म्हणा किंवा इतरही जी कस्टमर असतात की त्यांच्याही बाबतीतही तो तसंच असतो.
बिलकुल. हं.
क्या बात है सर. आणि माझा शेवटचा प्रश्न आहे, अ, आता मार्केट वरखाली होत राहतं.
हो, हो.
तुम्हालाही माहिती आहे, आपल्यालाही माहिती आहे, कधी इलेक्शनच्या रिझल्टनी वर जाणार तर कधी खाली येणार.
खाली जाणार.
अशा परिस्थितीमध्ये सर काय सल्ला देतात तुम्हाला?
नाही, सरांचा एकच हे असतो की मार्केटकडे तुम्ही बघ जे चढ-उतार होत असतात ते बघू नका.
हं.
जे आपले गोल ठरलेले आहेत ते गोल टार्गेट होणार आहेत.
हं. हं.
त्यामुळे मार्केट किती एक कधी चढ असतो, कधी उतार असतो.
बरोबर.
त्यामुळे मार्केटकडे अजिबात लक्ष देऊ नका. जे आपण गोल ठरवलेले ते अचीव्ह होणार म्हणजे होणारच.
वाह! आणि तुमची आता तुम्ही काय तुमची नेक्स्ट तुमची स्वप्न कशी आहेत आणि कसे हे करताय तुम्ही, कसे बघताय त्याच्याकडे?
आता मुळात अ, पहिलं जे टार्गेट आहे ते कर्जमुक्तीचं आहे.
खरं आहे.
कर्जमुक्ती झाल्यानंतर पुढच्या ज्या काही अ, फ्लॅट्स घेणं, या घेणं अशा गोष्टीचं आहे पुन्हा हे.
वाह!
तर अ, नक्कीच.
आमच्या शुभकामना तुम्हाला आणि बेस्ट विशेस आणि सरांसोबत आहात म्हटल्यानंतर तुम्ही सक्सेसफुल होणार याची तर आम्हाला ख- नक्कीच खात्री आहे.
नाही, नाही, नक्कीच. नक्कीच सरांचं मार्गदर्शन खूप लागतं, अ, खूप लाभतं आणि शिवाय म्हणजे एक अ, आम्ही निश्चिंत राहतो. सर आहेत, झेन ZenWealth आपल्याबरोबर आहे.
हं.
तीच असणं खूप अ, एक अ, आधार असतो की बाबा आम्ही निश्चिंत आहोत.
आधार. खरं आहे.
एकदा झेनवेल्थमध्ये गेलो की बघायचं नाही. हा बाहेर काढून.
चप्पल बुटा आणि चिंता बाहेर ठेवा. अरे!
जे जातानाच ब- मुद्दाम तो बोर्ड आम्ही वाचतो की बाबा आलेली चिंता आहे ती बाहेर ठेवा आणि झेनवेल्थमध्ये जा.
क्या बात है. चला, thank you sir, thank you so much तुम्ही वेळ दिल्याबद्दल.
नमस्कार. Thank you.
Thank you.